नमस्कार. अझोला निर्मितीबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन. वडकशिवाले, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे डॉक्टर डी वाय पाटील कृषी महाविद्यालय तळसंदे येथील कृषी कन्यांनी अझोला निर्मिती प्रात्यक्षिकाचे आयोजन केले. ग्रामीण कृषी जागरूकता आणि कृषी औद्योगिक कार्यक्रमाअंतर्गत या प्रात्यक्षिकाचे आयोजन करण्यात आले. अझोलाचा वापर हिरवळीचे खत आणि जनावरांना खाद्य म्हणून करता येतो. भात पिकाच्या उत्पादन वाढीकरता रासायनिक खतांसोबतच हिरवळीच्या खतांचा वापर केला जातो. कमी खर्चाचे आणि उत्तम हिरवळीचे खत म्हणून भात पिकात अझोलाचा वापर करता येतो. अझोला वनस्पती हवेतील नत्र स्थिर करते. याबद्दल कृषिकन्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. कृषिकन्या कोमल आदाटे, वसुधा गावडे, अश्लेषा एकशिंगे, मयुरी जाधव, तृप्ती पाटील, ऋतुजा शिंदे यांनी शेतकऱ्यांना अझोला निर्मितीविषयी माहिती दिली. यासाठी प्राचार्य D N Shelar, doctor S M Gholpe कार्यक्रम समन्वयक, प्राध्यापक एम एन केंगरे कार्यक्रम अधिकारी, प्राध्यापक ए आर जाधव विषय तज्ज्ञ व डॉक्टर के एस शिंदे यांनी मार्गदर्शन केले.